जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, पंचवीस फेब्रुवारीला पुण्याच्या स्वारगेटमध्ये एक निंदनीय घटना घडली. शिवशाही या बसमध्ये एका मुलीसोबत नको ते कृत्य घडलं, नको ती घटना घडली. दत्तात्रय गाडे हा त्या घटनेतला आरोपी आता पकडला गेलेला आहे. याला पकडण्यासाठी पोलिसांची तेरा पथकं शिरूरमध्ये फिरत होती, ड्रोन्स फिरत होते, अनेक श्वान पथकं फिरत होती. पोलिसांनी हा आरोपी पकडला जावा यासाठी त्याची माहिती देणाऱ्याला एक लाख रुपयांचं बक्षीस देखील जाहीर केलं होतं आणि अखेर पोलिसांना टिप मिळाली की हा नेमका कुठं लपलेला आहे. आता ज्याने टिप दिली त्याला एक लाखाचं बक्षीस मिळणार आहे तो भाग वेगळा, पण हा आरोपी पकडला गेलेला आहे. आता यावरून सुद्धा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे राजकारण सुरू झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये राजकारण कसं सुरू झालंय, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या घटनेवर आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलेली आहे, विधानं केलेली आहेत, आम्ही राजकीय नेत्यांबद्दल बोलतो, त्या सगळ्यांच्या विधानांचा त्यांचे विरोधक वेगवेगळ्या पद्धतीने आकलन लाभ करून घेत आपापल्या पद्धतीने समाचार घ्यायला लागलेले आहेत. म्हणजे भाजपचे नेते जर काही बोलले तर लगेच उबाठा गटाचे नेते त्यावर बोलतायत, उबाठा गटाचे नेते काही बोलले की भाजपचे लोक त्यावर बोलायला लागले. खरं तर अशा घटनांचं राजकारण अजिबातच होता कामा नये आणि नेत्यांनी सुद्धा विधानं करत असताना अत्यंत भान राखून आणि परिस्थितीचं, घटनेचं गांभीर्य राखून विधानं करायला पाहिजे. मात्र होतं काय माहितीये का की बोलण्याच्या ओघामध्ये एक दोन शब्द इकडे तिकडे निघून जातात अनेकांच्या तो मुखातून, अनेकांच्या मुखातून एखाद वेळी म्हणतोय हा आम्ही, मात्र आपल्याकडे एक जण असा आहे ज्याच्या मुखातून नेहमीच काहीतरी घाण बाहेर पडत असते. नाव पण घ्यायला लावू नका, आज त्या माणसाचा व्हिडिओ नाहीच आहे हा, त्याच्यामुळे त्याचं नाव पण नको आणि चर्चा पण नको त्या विषयाची. असो, हरकत नाही, तुम्हाला कळलेले विषय सोडून देऊया फक्त. आता झालंय असं की हा आरोपी पकडला गेलेला आहे, यावरून आता कसं राजकारण सुरू होणार ते बघा तुम्ही. तिकडे लगेच मनोज जरांगे उठणार आता आणि मनोज जरांगे म्हणणार की हा जर पकडला गेला चोवीस तासाच्या आतमध्ये, छत्तीस तासाच्या आतमध्ये, तर कृष्णा आंधळे अजून का फरार आहे, कृष्णा आंधळे का पकडला गेलेला नाही? बघा राजकारण होणार आहे या विषयाचं, होणार, शंभर टक्के होणार. मनोज जरांगेच हा मुद्दा पुढे आणणार आहेत आणि मनोज जरांगे हा मुद्दा लावून धरणार आहे की जर हा पकडला गेला तर तो का नाही पकडला गेला. हा एक मुद्दा आहे. ह्या अँगलनं सुद्धा आता एक राजकारण सुरू होणार आणि दुसरा अँगल वेगळाच आहे, तो असा की दत्ता गाडे याला वाचवण्यासाठी भारतीय जनता पक्ष प्रयत्न करतोय. आता हा अत्यंत गंभीर आरोप आहे.
आता भारतीय जनता पक्ष याला कशाला वाचवेल बरं? असल्या नालायकाला वाचवून भारतीय जनता पक्षाला काय साध्य होणार आहे? काहीच नाही. पण तरी देखील विरोधकांकडून म्हणजे उबाठा गट म्हणा किंवा sharad pawar गट म्हणा किंवा आता काँग्रेस म्हणा किंवा यांचे समर्थक यांच्यातर्फे आता हा आरोप धडाडीनं सोशल मीडियावर व्हायला लागलेला आहे की दत्तात्रय गाडे याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आता हा हा आरोप का करण्यात येतोय त्याचं कारण असं आहे की दत्तात्रय गाडे याला जेव्हा पकडण्यात आलं, बरं त्याला पकडण्याच्या सुद्धा सुरस कथा आहेत बरं का, की चार पोलीस असे गेले, मग चार पोलीस तसे गेले, मग त्याला घोषणा करून सांगण्यात आलं की तू पकडला गेलाय, चा-, चारी बाजूंनी तुला घेरण्यात आलेलं आहे आणि आता कुठल्याही क्षणी तुझ्यावर गोळ्या वगैरे सुद्धा चालवल्या जाऊ शकतात, अशा त्याला धमक्या देण्यात आल्या. त्याच्यानंतर एक पोलीस त्याच्याशी गोड गोड बोलू लागला आणि मग गोड गोडी गुलाबीमध्ये त्याने त्याला पकडलं. अशा अनेक कथा आता एक एक करून एक एक व्हर्जन्स त्याचे बाहेर येत आहे. पण हा पकडला गेल्यानंतर जे महत्वाचं व्हर्जन बाहेर आलं ना ते खूप महत्वाचं आहे आणि त्या व्हर्जनमुळेच आता राजकारण खूप तापलेलं आहे. झालंय असं की दत्तात्रय गाडे याला पकडल्यानंतर दत्तात्रय गाडे याने पोलिसांकडे एक कबुली दिली. ती कबुली अशी आहे की होय, पंचवीस फेब्रुवारीला पहाटे पाच ते साडेपाचच्या दरम्यान शिवनेरी या बसमध्ये स्वारगेट बसस्थानकामध्ये जी घटना घडली ती खरी आहे. मात्र आमच्या दोघांमध्ये जे घडलं म्हणजे त्या मुलीमध्ये आणि माझ्यामध्ये जे घडलेलं आहे ते परस्पर संमतीनं झालेलं आहे. घ्या, आता खूप मोठा मुद्दा आहे मित्रांनो हा, आणि हा हलक्यात घेण्यासारखा अजिबातच नाहीये. यावरून आता राजकारण चालू झालेलं आहे, सोशल मीडियावर वार्ता सुरू झालेली आहे, चर्चा सुरू झालेली आहे की बघा भारतीय जनता पक्ष आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. चूक, अत्यंत चूक. बघा, हा जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे याने हा काही पहिला गुन्हा केलेला नाहीये. He is a history sheeter. त्याच्यावर या अगोदर तीनशे ब्याण्णव कलमा अंतर्गत गुन्हा दाखल आहे. तो हिस्ट्री शीटर आहे, सराईत गुन्हेगार आहे हा. सराईत गुन्हेगार असल्यामुळे याला स्वतःलाच पळवाटा माहीत असणार आहे. घटना घडल्यानंतर हा पुण्यातून निघून जातो, शिरूरला आपल्या गावात शेतामध्ये जाऊन लपतो. याचा फोन चालू होता, याचा फोन ट्रॅक करण्यात आलेला आहे आणि म्हणून हा पकडण्यात आलेला आहे पोरगा. याचा फोन चालू होता, यानं अनेकांना कॉल्स केले असतील, याने कदाचित याच्या ओळखीच्या वकिलांना फोन केलेले असतील, त्या वकिलांनी याचं डोकं भडकवलं असेल, याला विद्या दिली असेल की जर पकडला तू पकडला जाणारच आहेस, पण जर पकडला गेलास तर मग आता तुला स्टेटमेंट पहिलं हे द्यायचं आहे की आमच्यात जे काही घडलं ते परस्पर संमतीनं घडलं, म्हणजे पोलीस कमी मारतील थोडंसं. होय, कारण अशा गुन्ह्यांमध्ये पोलीस इकडचा तिकडचा काहीच विचार करत नाही, पहिले ठोकून काढतात.
मात्र आता याला असं स्टेटमेंट दिलंय, इथून पुढे राजकारण तर होणारच या सगळ्या घटनेचं, राजकारण्यांना धंदाच दुसरा नाहीये, पण यामध्ये आता नुकसान त्या पोरीचं होणार बॉस. आई शपथ, मला सकाळपासून जेव्हापासून ही घटना समोर आली ना आणि त्या पोराचं स्टेटमेंट समोर आलं ना, मला त्या मुलीची जास्त काळजी वाटायला लागली, त्या पोरीची जास्त चिंता वाटायला लागली मला, की आता त्या लेकराला किती सफर करावं लागेल. तुम्ही विचार करा फक्त, कोर्टामध्ये जेव्हा हा नालायक उभा राहील, मी नालायकच म्हणणार या माणसाला, हा नराधमच आहे, हा ह्यानं दुष्कृत्य केलेलं आहे बॉस शंभर टक्के. हा जेव्हा कोर्टामध्ये जाईल आणि कोर्टामध्ये स्टेटमेंट देईल की जे काही घडलं ते परस्पर संमतीनं घडलेलं आहे. आता कोर्टाची प्रोसिजर अशी असते ना की तुम्ही जे काही बोलत आहात ते तुमच्या विरोधकाला खोडून काढावं लागतं. हा मुख्य मुद्दा आहे. तुम्ही जे बोललेलं आहात ते खरं आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी तुमच्यावर नाही, तर हे असत्य आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी दुसऱ्या पक्षावर असते. आता काय होईल कोर्टामध्ये, ती मुलगी समजा म्हटली की नाही नाही परस्पर संमतीने हे घडलेलं नाहीये, ह्याने जाणून बुजून हे कृत्य केलेलं आहे आणि माझ्यावर अतिप्रसंग केलेला आहे, माझ्यावर बलात्कार केलेला आहे. ही पोरगी टाचून जरी बोलली तरी मग आता साक्षी पुरावे समोर येते. साक्षी पुराव्यांमध्ये काय होणार आहे? अर्धा घंटा तुम्ही सीसीटीव्ही मध्ये दिसता गप्पा मारत असताना, शांतपणे तू त्याच्यासोबत चालत गेलीस ते सुद्धा दिसतंय. त्याच्यानंतर तो बसमधून बाहेर पडला, निघून गेला, तू सुद्धा बसमधून बाहेर पडली, निघून गेली, फलटणच्या गाडीमध्ये बसली, फलटणला निघून गेलीस आणि नंतर तुला जाणवलं की हे असले अनेक प्रश्न त्या पोरीला आता कोर्टामध्ये याचा वकील विचारणार आणि भांडावून सोडणार त्या लेकराला. याच्या पुढची गोष्ट सांगतो तुम्हाला जी अत्यंत घाणेरडी आहे. का मुली कंप्लेंट करत नाही अशा घटनांमध्ये, त्याचं कारण सांगतो, आपल्या कायद्यातला गाढवपणा सांगतो तुम्हाला. आता कोर्टात जेव्हा हे सगळं सुरू होईल ना प्रकरण, मग ह्याचा वकील म्हणेन ठीक आहे तू म्हणतेस ना तुझ्यावर अतिप्रसंग करण्यात आला, सांग काय काय केलं त्यानं. कसं सांगणार ती लेकरू? एक मुलगी इतक्या सगळ्या लोकांसमोर कसं सांगणार की नेमकं तेव्हा काय घडलं? अहो तिला लाज आहे, लज्जा आहे ना त्या पोरीला, असं काय करता? कायद्यातली ही किती मोठी त्रूट आहे. आता वर्षानुवर्ष ही केस चालत राहील, तो तुरुंगामध्ये असणार आहे, तो काही बेलवर सुटत नाही आता, त्याला जामीन मिळत नाही, असल्या घटनांमध्ये जामीन मिळत नसतो लवकरात लवकर.
पण विनाकारण आता ते लेकरू सफर होणार ना. कुठेतरी कायद्याचा सुद्धा आपल्याला आता विचार करणं गरजेचं झालेलं आहे. कायद्यामध्ये काही महत्वाचे बदल होणं खूप गरजेचं झालेलं आहे. आपण नेहमी म्हणतो की कायदा बा-, बा-, स्त्रियांच्या बाजूने आहे, महिलांच्या बाजूने आहे, आहे ना, मान्य आहे, पण प्रत्येक वेळी ते नाही होत हो इम्प्लिमेंट. आता हीच घटना बघा ना, यानं स्पष्ट सांगितलं की जे काही घडलं ते आमचं परस्पर संमतीनं घडलेलं आहे. आता कोर्टामध्ये जेव्हा खटला सुरू होईल तेव्हा ही परस्पर संमती जी आहे ही खोडून काढण्यासाठी किती आटापिटा करावा लागणार आहे, किती उठाठेव करावी लागणार आहे आणि किती काय काय गोष्टींना त्या पोरीला आता सफर व्हावं लागेल. एकतर घरातून तिला आता किती सहकार्य मिळेल, पाठिंबा मिळेल हा सुद्धा प्रश्न आहे. समाजाचे ते डोळे तिच्यावर लागलेले, कोण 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 त्या नजरेनं बघतंय, कोण कोण काय काय विचार करतंय, त्या पोरीच्या मनाची थोडीशी तुम्ही अवस्था जाणून घ्या. थोडा त्या जागी राहून तुम्ही थोडा विचार करा की काय गुजरत असेल त्या पोरीवर सध्या, जेव्हा तिने हे स्टेटमेंट ऐकलं असेल की होय घडलं ते सत्य आहे, मात्र जे घडलं ते परस्पर संमतीनं घडलंय म्हणून. आता अनेक जण असं म्हणतात की फलटणच्या गाडीमध्ये बसून तू का निघून गेलीस म्हणून, तू तिथेच पोलीस स्टेशनमध्ये तू का गेली नाही. अरे बाबांनो, जेव्हा असा एखादा प्रसंग गुजरतो ना एखाद्यावर, तेव्हा माणूस त्या अवस्थेतच नसतो. तुम्ही सुद्धा विचार करा, समजा तुम्ही बसलेले आहात एका जागी आणि दुसरा कोणीतरी आला आणि तुमच्या खनखन एक कान फटाक मारली आणि तुमचा कान जर सुजला तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाल की तिथेच बसून राहाल? सुधरेल का काही? तुमच्यावर समजा कोणी हल्ला केला तर सुधरेल का काही? तास दोन तास हट्टाकट्टा माणूस सुद्धा जागचा हालत नाही साहेब जेव्हा असा एखादा प्रसंग घडतो. ती तर पंचवीस सव्वीस वर्षांची पोर आहे. एकाच मुलीच्या मनाचा विचार करा ना थोडं, तिच्या मनावर काय गुजरली असेल. पण तिला जाणीव झाली या गोष्टीची की आपल्यासोबत वाईट घडलेलं आहे काहीतरी, आणि म्हणून ती पोलीस स्टेशनमध्ये गेली. तर किमान अनेक मुली तर जात सुद्धा नाहीत ना, याच कोर्टाच्या भीतीमुळे जात नाहीत ना की नको बाबा कोर्टात नको, तिथे जाऊन अजून कुठे आपल्या अब्रूची धिंडवडे उडवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर या एकंदर घटनेचं आता जे घाणेरडं राजकारण सध्या समाजामध्ये सुरू आहे, या राजकारण्यांनी जे घाणेरडं राजकारण चालू दिलेलं आहे या घटनेवरून, कृपा करून हे बंद व्हावं अशीच अपेक्षा आहे. मात्र हे होणार नाहीये. या सगळ्या राजकारण्यांना आपापल्या पोळ्या भाजायच्या आहेत, मात्र त्या मुलीच्या मनाचा विचार कोणी करायला तयार नाहीये. मित्रांनो, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आता ज्या या पोराने जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्यावरून तर म्हणजे आम्ही स्वतः सगळेजण हैराण आहोत की अरे बापरे, म्हणजे आता इथून पुढे कोर्ट खटला चालू होणार आणि ह्या खटल्यामध्ये आता ह्या सगळ्या गोष्टी समोर येणार, म्हणजे परत परत तिला ती आठवण करून द्यायची तुझ्यासोबत काय घडलं ते. किती दिवस चालणार हे असं?
ठीक आहे, आता पोस्टमा ते सगळे मेडिकल रिपोर्ट्स वगैरे सगळे येतील. मेडिकल रिपोर्टमध्ये आलेलं आहे ना की हो यांच्यातमध्ये संबंध प्रस्थापित झालेले होते, क्लिअर कट आलेले नाही. पण हा पोरगा म्हणतो ना की परस्पर संमतीनं झालेले आहेत म्हणून त्याला शिक्षा होणार आहे. परस्पर संमतीनं जरी झालेलं असेल ना तरी सुद्धा जे घडले ते चुकीचंच घडलेलं आहे. कोर्टाच्या नजरेमध्ये सुद्धा हा पहिल्या दिवसापासून दोषीच असणार आहे. न्यायाधीशांच्या नजरेमध्ये सुद्धा हा पहिल्या दिवसापासून दोषीच असणार आहे. फक्त हा दोषी आहे हे पुराव्यांच्या आधारावर वकिलांना सिद्ध करावं लागणार आहे. आणि हे सिद्ध करण्याची जी प्रोसेस आहे ही खूप टफ आहे, कारण यामध्ये पळवाटा खूप आहे. समोरचा वकील काय गप्प बसणार आहे, तो पळवाटा शोधणार ना काही ना काही. असो, तुर्तास तो पकडला गेला ही तरी एक खूप चांगली गोष्ट घडलेली आहे. नाहीतर तो सुद्धा कृष्णा आंधळेसारखाच इकडे तिकडे फरारी म्हणून हिंडत असतात. आता कृष्णा आंधळेबद्दलच बोलायचं झालं तर कृष्णा आंधळे काही देश वगैरे सोडून गेलेला नसावा. त्याचं कारण असं आहे की त्याची तेवढी ऐकतच नाही की देश सोडून जावा. कृष्णा आंधळे का पकडला गेलेला नाहीये त्याचं का मुख्य कारण असं आहे की कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे यांच्याकडे मोबाईलच नाहीये, किंवा आत्ता जरी असेल तरी तो त्याच्याकडे कोणता मोबाईल आहे हे अजून पोलिसांना कळलेलं नाहीये. कारण जेव्हा कृष्णा आंधळेनं पलायन केलं तेव्हाच त्याने त्याचा मोबाईल फेकून दिला आणि हे पोलीस तपासामध्ये समोर आलेला. अनेक जण असे म्हणत आहेत की कृष्णा आंधळेला मारून टाक कृष्णा आंधळेला मारून टाकण्यात आलेला आहे, कृष्णा आंधळे जगातच नाही आता. पण कृष्णा आंधळे जगात जरी नसला तरी याचा अर्थ असा नाही की बाकीचे सुटतील म्हणून. यावर एक छानसा व्हिडिओ आम्ही लवकरच सादर करणार आहोत मित्रांनो, आजच सादर करूया, कारण हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण राजकारणी आता जे वातावरण तापवणार आहेत ना, त्यामुळे सोशल मीडियावर जे लोक विचार न करता बरळणार आहेत किंवा एकमेकांवर टीका टिप्पणी करणार आहेत, त्या अगोदर काहीतरी तर्कशुद्ध विचार समाजामध्ये जावा एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आणि प्रयत्न आहे. म्हणूनच हे व्हिडिओ प्रपंच आम्ही सुरू केलेले आहे. तेव्हा आम्हाला सहकार्य असावं, पाठिंबा असावा एवढीच विनंती आहे मित्रांनो. प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुरू झालेली आहे. स्क्रीनवर तुम्हाला आम्ही नंबर सुद्धा दाखवलेला आहे, double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. नोंदणी आणि पुढे आपण उपक्रम कसे राबवत आहोत याची सगळी सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देऊ. तेव्हा या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला नक्की संपर्क करा, आमच्यातर्फे नक्कीच तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांमुळेच आम्हाला नवे नवे विषय सुचतात, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाच्या असतात. एकही प्रतिक्रिया अशी नाही जी आम्ही वाचलेली नाही, आम्ही प्रत्येक प्रतिक्रिया वाचत असतो, त्यावर आमचं विचार मंथन चालू असतं आणि त्यानंतर मग व्हिडिओज बनण्याची प्रोसेस आमची सुरू होते. त्यामुळे वेळोवेळी आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये देत चला.
हिंदू प्रपंच, महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना आर्थिक सहाय्य मिळेल, पाठबळ मिळेल आणि आपण धडाडीने हे सगळे उपक्रम राबवू शकू. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह.